आणि माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही सगळे जे जमला आहात काहीतरी मागणी करण्यासाठी जमला, ठीक आहे. तर माझी अपेक्षा एवढीच आहे की तुमच्यापैकी फक्त एका माणसाने एका वेळेस बोलावं, म्हणजे मी त्यांच्याशी बोलू शकते. सगळेच एकदम बोललात तर याच्यातनं मागं काही निघणार नाहीये. आपल्याला चर्चा करायची आहे, त्या पद्धतीने आपण चर्चा करूया, म्हणजे काहीतरी मागं निघू शकतो. ठीक आहे. तर मला असं वाटतं की आपल्यामधनं आपण ठरवून घ्या की एकच व्यक्ती कोणतं येऊन माझ्या इथे बोलेल, बाकीच्यांनी सगळ्यांनी शांततेची भूमिका घ्या.
चर्चा करण्याची सुरुवात करण्यापेक्षा मॅडम पहिलं आमचं असं म्हणणं आहे, पहिलं पाणी बंद करा.
हो, पाहिजे की तुम्ही पाणी बंद का करायला सांगताय, याचं कारण तर मला समजलं पाहिजे ना की तुम्ही पाणी का बंद करायची मागणी करताय.
याचं कारण असं आहे मॅडम,
एकच माझं एकच होतं, एकच कोणते ठरवून घ्या आणि बोला माझ्याशी, एकाच व्यक्तीने बोला व्यवस्थित.
बर बर आता मॅडम संबंधित अधिकाऱ्यांना माझे म्हणणं आहे, पाणी कशासाठी सोडले आपण?
हे गंगापूर समूह जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये तीन डॅम येतात, गंगापूर, कश्यपी आणि गौतमी गोदावरी. तर कश्यपी आणि गौतमी गोदावरीचा पण पाणीसाठा गंगापूर समूहामध्ये घेतला जातो. ठीक आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण हे पाणी सोडले. आपल्याला महानगरपालिकेची पण जी मागणी असते त्याच्यामध्ये सुद्धा हे कॅल्क्युलेशन्स असतात, हा पाणीसाठा घेतलेला असतो, त्यानुसार आपण सोडलेले पाणी. आणि त्यातल्या त्यात आजपर्यंत लोकांची मागणी नेहमी असते कश्यपीच्या लोकांची की आम्हाला शेवटपर्यंत पाणी राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण कश्यपी सर्वात मागे ठेवतो सोडायला. म्हणजे हे आम्ही तुमच्यासाठीच करत असतो की कश्यपीमधून आम्ही सर्वात शेवटी पाणी काढतो. मागच्या तीन वर्षांमध्ये जेव्हा खूप चांगला पाऊस होता तेव्हा तर कदाचित एवढं पाणी सुद्धा कधी काढण्याची गरज पडलेली नाही. पण आपण काय करतो, कश्यपी नेहमी माघारी ठेवतो, बाकी गौतमी गोदावरी असू द्या किंवा गंगापूरमधूनच आपण युटिलाइज करत असतो पाणी महानगरपालिकेसाठी. तर आता वेळ आहे की पावसाचं तुम्हाला माहिती आहे स्केअरसिटी आवश्यक खूप होतं आणि तीस जूनपर्यंत आपल्याला हा जो साठा असतो हा आपला जो आहे तो आपण तुमच्यासाठी ठेवणं उन्हाळी या हंगाम म्हणतो तीस जूनपर्यंत असतो, त्याला फक्त आता चारच दिवस बाकी
बरोबर आहे ना अँकर?
नागरिकांनी सध्या गंगापूर डॅम समूहात सोळा टक्के आणि खालच्या
आहेत. तोपर्यंत आम्ही पाणी ठेवणं अपेक्षित आहे, त्यामुळे आता आम्ही पाणी काढतो.
नाशिककरांची तहान भागवणाऱ्या गंगापूर धरणात पाणी सोडण्याचा विसर्ग. पाणी सोडण्याला विरोध स्थानिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. आवाज दे ना कोणी.
गौरी हे तर आलं ना.
हो भाई.
धरणाचाच केलेलं आहे मी.
मागे.
पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. पाणी बंद करणारच करणार. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणतात नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. त्याच प्रकारे जलजीवनचा प्रश्न आहे.
ए जयेश, मागे ये ना.
आणि एक आता पाऊस पडतोय का नाही हा दुष्काळी परिस्थिती आहे. तुम्ही शहरातल्या लोकांना पाणी देता, मग ग्रामीण भागाचा कोण विचार करणार?
नाही, आपल्याकडे पाणी रोज येतो का बरं?
हा?
इथं किती दिवसांनी येतं पाणी?
नाही नाही नाही, दोन तीन दिवसांनी पाणी येतंय.
हा, ठीक.
आता टोटल किती टक्के पाणी होतं याच्यात?
आता ते फक्त वीस टक्के पाणी होतं, वीस अठरा टक्के पाणी होतं, अठरा टक्के पाणी होतं.
बावीस बावीस
आणि अधिकाऱ्यांना सांगितलं होतं, अधिकाऱ्यांनी आम्हाला लिहून दिलं होतं का लोकसंख्येच्या आधारित आणि तुमच्या जनावरांच्या आधारित पाणी आरक्षित ठेवलं जाईल. तसं काही त्यांनी करताना दिसत नाही अधिकारी.
चार गावांचा प्रश्न आहे, चार गावांना पिण्यासाठी पाणी नाही.
चार गावात चाळीस गावांच्या जलजीवन योजना झाली साहेब.
इथं आश्रम शाळा आहे, आश्रम शाळेला सुद्धा पाणी जातं धरणाचं.
विद्यार्थ्यांचा चारशे विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, निवासी आश्रमशाळेचा प्रश्न आहे.
देवरगाव आश्रम शाळा आहे, तिथं सहाशे साडेसहाशे
झालं ते अग्रीमेंट तर सह्याच नाही केलं यांनी.
सह्याच नाही करेल आजपर्यंत.
आणि उडवाउडव जे उडाउडीचे उत्तर देतात.
सगळे कागदपत्र आहे पण सह्या केलेलं नाही.
जलसंपदा विभाग, नगरपालिका नगरपालिका जनतेमध्ये बॉल करून ठेवलाय शासनाने या शेतकऱ्यांचा आणि आमचा. सहाशे सहाशे लोकांच्या आठ लोकांच्या नोकरीचा विषय घेतला, त्यानंतर पाण्याचा आरक्षितचा विषय घेतला, पुनर्वसन झालं नाही, पुनर्वसन गावांना अजून घरं सुद्धा बांधून दिले नाही शासनाने.
काय मग सगळ्यांनी जमीन.
मी धोंडेगावचा रहिवासी आहे. या ठिकाणी आमच्या चार खेड्याच्या ध- धरणामध्ये या जमीन जमिनी गेलेल्या आहे. विषय असा आहे का आम्हाला जे आरक्षित पाणी राहायला पाहिजे, पण त्या ठिकाणी शासन कुठेतरी आम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. काल आम्ही अं, परवा पाणी सोडण्यात आलं या ठिकाणी आणि काल आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांशी भेटायचं होतं, परंतु इलेक्शनच्या कारणास्तव साहेब काही भेटले नाही त्या ठिकाणी. उपजिल्हाधिकारी आम्हाला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी सांगितलं का पाण्याचा विषय हा काही माझ्याकडे नाही आहे किंवा पाणी हे कोणी सोडायला आदेश दिले हे काही आम्हाला माहीत नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला जे काही इथल्या अं, पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असल्यामुळं हे पाणी सोडण्यात येते. परंतु ह्या ठिकाणी साहेब आमचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे का पिण्याच्या पाण्याचा आहे. आज आम्हाला शेतीला पाणी नकोय, परंतु भविष्यात आता बघितताय तुम्ही का आज पाऊस नाहीये, हा जून अखेर संपत आलेला आहे, पाऊस नाही, उद्या भविष्यात पाऊस पाणी जर नाही पडला, इथं चारशे मुलांची आमची आश्रमशाळा आहे साहेब, त्याला इरिगेशन खात्याने पिण्याच्या पाण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, त्यांच्याकडे पाणी परवानगी आहे, ते सगळं क्लिअर आहे पिण्याच्या पाण्यासाठी. त्याच्यासाठी या ठिकाणी त्या मुलांचा विचार केला, त्यांना शाळा या ठिकाणी घरी जावं लागेल पाण्याअभावी. हे शासनाची जबाबदारी आहे का ते त्यांच्या शिक्षणाचे नुकसान होणार आहे. तुम्ही या ठिकाणी त्वरित ते पाणी बंद झालं पाहिजे आणि किती पाणी शिल्लक आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे किंवा ते पाणी बंद कधी करणार आहे हे सांगितलं पाहिजे. हे कुठं सांगता येत नाही, कारण आज त्यांनी सांगितलं की शंभर टक्के आम्हाला हे पाणी.
आंदोलन साहेब, पंचवीस टक्के आरक्षित पाण्याचा मुद्दा आमचा, पंचवीस टक्के राखीव राहिलाच पाहिजे. पिण्यात त्या पंचवीस टक्के आम्ही म्हणतो का आम्हाला शेतीसाठी पंचवीस टक्के सगळ्यात महत्वाचा विषय पाण्या पिण्यासाठी, जनावरांसाठी, निवासी आश्रमशाळेसाठी, जलजीवन मिशन अंतर्गत चाळीस लोकांना चाळीस कॅनलाच्या पाईपलाईन घेऊन त्यांच्यासाठी. आज प्यायला पाणी नाही साहेब. आपण म्हणतो शहराच्या शहरात वीस रुपयाचे बिसलरी घेऊन माणसं, इकडे वीस रुपये नाही सर शेतकऱ्याकडे. आज कदाचित जर पाऊस नाही झाला तर दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवल आणि त्याला जबाबदार कोण? दुबार पेरणी करताना शेतकऱ्याला कोणी मानधन देणार आहे का? कोणी पैसे देणार आहे का? तर खतं आम्हालाच घ्यायचंय, बियाणं डबर आम्हाला घ्यायचंय, तर ते पाणी पिण्यासाठी आरक्षित राहावं यासाठी शेतकऱ्यांचा सर आक्रोश आहे.
आता किती टक्का पाणी
सर अठरा टक्के पाणी आहे, सतरा अठरा टक्के पाणी आहे, त्याच्यातून पाच सहा टक्के ना साधारण बारा टक्के
त्याच्यातून पाणी सुद्धा तीन दिवस झालं पाणी सोडून.
दोन दिवसात गेलेले त्याच्यात
तुमचं चिखल समजा, गाळ
मग
दोन टक्के पाणी गेलेलं आहे,
समजा तुमचा.
गाळच आहे खाली, गाळाच आहे, ते गाळाचं पाणी पियत.
नुसता गाळच आहे खाली.
साहेब, आम्ही जिल्हा अधिकारी ज जलसंपदा अधिकारी आहे, जलसंपदा अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
अधिकाऱ्यांना विचारा किती पाणी.
त्यांनी निवासी याच्या आधी एकदा मिटिंग झाली, त्यांनी काय म्हटलं होतं का लोकसंख्येच्या आधारे आणि जनावरांच्या आधारे आरक्षित पाणी ठेवू, मग किती ठेवू हे त्यांनी दिलं नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी ते लिहून द्यायचंय का किती टक्के पाणी आरक्षित राहील. आणि नगरपालिका अग्रीमेंट करताना विसरली सह्या करायचं, नगरपालिकेला आज पाणी लागतंय तर ते अग्रीमेंट का केलं नाही नगरपालिकेने? त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा मोबदला मिळायला पाहिजे होता तो का नाही भेटला? म्हणजे शेतकऱ्याला फुकट फक्त राबून घ्यायचंय, शेतकऱ्याच्याकडे पाणी फुकट घ्यायचंय आणि जे शहरीकरांना त्यांना द्यायचंय. शेतकरी महत्वाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटला, नेमकं तिथं काय?
साहेब, जिल्हाधिकारी साहेब इलेक्शन असल्यामुळे ते सध्या भेटले नाही, पण उप उपजिल्हाधिकारी आम्हाला भेटले, त्यांना आम्ही निवेदन दिले. ते स्पष्ट आम्हाला म्हणे का सदर माहिती मला माहिती नाहीये. मग त्यांना जर माहिती नाही तर पाणी कोणाच्या याच्याने गेलंय? तर
तुमची पुढची भूमिका काय?
साहेब, जर पाणी बंद नाही केलं तर शंभर टक्के धरणात उड्या घेऊन आंदोलन केलं जाईल, याच्यासाठी जन आंदोलन केलं जाईल, भले साखळी उपोषण केलं जाईल, पण शंभर टक्के आंदोलन केलं जाईल. सागर तुपलोंडे.
आणि माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही सगळे जे जमला आहात काहीतरी मागणी करण्यासाठी जमला, ठीक आहे. तर माझी अपेक्षा एवढीच आहे की तुमच्यापैकी फक्त एका माणसाने एका वेळेस बोलावं, म्हणजे मी त्यांच्याशी बोलू शकते. सगळेच एकदम बोललात तर याच्यातनं मागं काही निघणार नाहीये. आपल्याला चर्चा करायची आहे, तर त्या पद्धतीने आपण चर्चा करूया, म्हणजे काहीतरी मागं निघू शकतो. ठीक आहे. तर मला असं वाटतं की आपल्यामधनं आपण ठरवून घ्या की एकच व्यक्ती कोणतं येऊन माझ्या इथे बोलेल, बाकीच्यांनी सगळ्यांनी शांततेची भूमिका घ्या.
चर्चा करण्याची सुरुवात करण्यापेक्षा मॅडम पहिलं आमचं असं म्हणणं आहे, पहिलं पाणी बंद करा.
हो, पाहिजे की तुम्ही पाणी बंद का करायला सांगताय, याचं कारण तर मला समजलं पाहिजे ना की तुम्ही पाणी का बंद करायची मागणी करताय.
याचं कारण असं आहे मॅडम,
एकच माझं तेच होतं, एकच कोणते ठरवून घ्या आणि बोला माझ्याशी.
एकाच व्यक्तीने बोलावे.
बरं, आता मॅडम संबंधित अधिकाऱ्यांना माझं म्हणणं आहे, पाणी कशासाठी सोडले आपण?
हे गंगापूर समूह जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये तीन डॅम येतात, गंगापूर, कश्यपी आणि गौतमी गोदावरी. तर कश्यपी आणि गौतमी गोदावरीचा पण पाणीसाठा गंगापूर समूहामध्ये घेतला जातो. ठीक आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण हे पाणी सोडले. आपल्याला महानगरपालिकेची पण जी मागणी असते त्याच्यामध्ये सुद्धा हे कॅल्क्युलेशन्स असतात. हा पाणीसाठा घेतलेला असतो, त्यानुसार आपण सोडलेले पाणी. आणि त्या त्यात आजपर्यंत लोकांची मागणी नेहमी असते कश्यपीच्या लोकांची की आम्हाला शेवटपर्यंत पाणी राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण कश्यपी सर्वात मागे ठेवतो सोडायला. म्हणजे हे आम्ही तुमच्यासाठीच करत असतो की कश्यपीमधून आम्ही सर्वात शेवटी पाणी काढतो. मागच्या तीन वर्षांमध्ये जेव्हा खूप चांगला पाऊस होता तेव्हा तर कदाचित एवढं पाणी सुद्धा कधी काढण्याची गरज पडलेली नाही. पण आपण काय करतो, कश्यपी नेहमी माघारी ठेवतो. बाकी गौतमी गोदावरी असू द्या किंवा गंगापूरमधूनच आपण युटिलाइज करत असतो पाणी महानगरपालिकेसाठी. तर आता वेळ आहे की पावसाचं तुम्हाला माहिती आहे, स्केअरसिटी आवश्यक खूप होतं आणि तीस जूनपर्यंत आपल्याला हा जो साठा असतो हा आपल्याला जो आहे तो आपण तुमच्यासाठी ठेवणं, उन्हाळी जे हंगाम म्हणतो तो तीस जूनपर्यंत असतो, त्याला फक्त आता चारच दिवस बाकी आहे. तोपर्यंत आम्ही पाणी ठेवणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता आम्ही पाणी काढतोय त्यातनं.
हाच मुद्दा आहे का जो करार झालेला आहे ना शासनाने तो पूर्ण करून घ्यावा, म्हणजे आम्हाला रीतसर मंत्रालयात जाऊन त्याचं काहीतरी करता येईल. आता आज करार आहे, सह्या झालेला नाही. आम्ही जबाबदार अधिकारी म्हणतात महापालिकेने आम्हाला ते महापालिका, शेतकऱ्यांनी काय करायचं?
बर बर आता मी तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला तयार आहे, फक्त सगळ्यांनी शांततेने ऐकून घ्या. तुमचा पहिला मुद्दा आहे की करारनामा हा सही झालेला नाही. प्रशासन, आपलं जिल्हा प्रशासन, आपण त्यांच्यासोबत एक मीटिंग लावूया. हा करारनामा तुम्ही तिथे द्या, आम्हाला याच्या कॉपीज द्या, याच्यामध्ये तुम्ही काय मुद्दे मांडले आहेत याच्याबद्दल सविस्तर आपण
संख्येने शेत आज कश्यपी धरणावर मोठ्या संख्येने शेतकरी जमा झाले होते. त्यांच्या बऱ्याच विषयांच्या त्यांच्या मागण्या होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचं जे एक प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या मिळणं हा एक विषय होता. त्याच्यानंतर पुनर्वसनाची कामं ही अपूर्ण झालेली आहेत, ती पूर्ण करून मिळावी त्याबद्दलचा त्यांचा विषय होता. त्यानंतर त्यांनी काही दाखले जे प्रकल्पग्रस्तांचे मिळतात ते त्यांना मिळाले नाही, हा देखील त्यात एक मुद्दा त्यांनी मांडला होता. आणि प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या कश्यपी धरणामध्ये आम्हाला जे आहे ते तीस टक्के जो साठा हा पूर्णपणे आमच्यासाठी राखीव करण्यात यावा. सदर जो मुद्दा आहे हा धोरणात्मक बाबीचा आहे. धोरणात्मक असल्यामुळे त्याच्यावर आजच्या याच्यावर मी काही त्यांना आश्वासन देऊ शकलेलं नाही आहे, परंतु निश्चितच त्यांना आता आपण समजवण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे की आपण जिल्हा प्रशासन प्रशासनाकडे त्यांच्या सर्व मागण्यांच्या दृष्टिकोनातून जे जे विभाग त्यात संबंधित असेल त्या सगळ्या विभागांच्या प्रतिनिधींना आपण तिथे बोलू आणि एक जिल्हा प्रशासनाच्या अंतर्गत कलेक्टर महोदयांच्या अंतर्गत ती एक सभा उद्या मीटिंग आपण आयोजित करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांचे विषय प्रामुख्याने मांडले जातील आणि त्या मीटिंगनंतरच पुढची जी काही दिशा असेल ती आपण ठरवूया. पण तूर्त आपण जे काही पाणी सोडलेलं आहे त्याचा आपण फोर्स कमी करत आहोत, डिस्चार्ज कमी करत आहोत आणि उद्या मीटिंगनंतर पुढच्या ज्या काही गोष्टी असतील त्या ठरतील. धन्यवाद.
आज धरणगर कश्यपी धरणग्रस्तांचा आक्रोश मोर्चा होता. पाण्याचा प्रमुख मुद्दे असेल, त्यावर पुनर्वसन असेल, लोकांचा पेमेंटाचा विषय असेल, त्याकरता इथं पाण्यासाठी अडवण्यासाठी संबंध शेतकरी जमा झाला होता. मॅडमकडं संबंधित अधिकारी आल्यात, त्यांनी सांगितलंय उद्या कलेक्टरकडे मीटिंग होईल. पण मला या तुमच्या मीडियाच्या मार्फत एकच सांगायचंय शासनाला, जर उद्या काही त्याच्यावर तोडगा निघाला नाही तर पुन्हा धरणात उड्या टाकून आंदोलन केलं जाईल. हे प्रशासनाने जबाबदारी घ्यायची. काय शेतकऱ्यावर वाऱ्यावर सोडलं जातंय, शेतकऱ्याचं पाणी नेलं जातंय, पिण्याचा प्रश्न एक निवर आहे, पाऊस कडे डोळे लावून बसलेला शेतकरी, दुबार पेरणीचं संकट आहे. त्याचबरोबर अनेक अनेक म्हणजे अनेक दुष्काळग्रस्त स्थिती होती का काय असा परिस्थिती होईल. त्याकरता शासनानं आमच्या मागण्या पूर्ण केल्याच पाहिजे, अन्यथा लोकहितासाठी जन आंदोलन उभा केलं जाईल, धरणात उड्या घालून जलसमाधी घेतली जाईल, त्याचा निर्णय घ्यायचा आहे. माझं नाव सागर लोंढे, शेत युवा शेतकरी मी.